Karjat तालुक्यातील उमरोली ग्रामपंचायतसाठी असलेल्या नळपाणी योजनेचे काम अनेक महिने रखडले आहे. या साडेबारा कोटी रुपये खर्चाच्या नळपाणी योजनेचे काम जलजीवन मिशनमधून होत असून केवळ खोदाईचे पुढे या योजनेचे काम सरकत नसल्याने नळपाणी योजना पूर्ण होण्यासाठी आणखी एक वर्ष लागण्याची शक्यता आहे. दरम्यान या नळपाणी योजनेचे काम कासवगतीने सुरू असून स्थानिक ग्रामपंचायत आणि ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडून कोणतीही हालचाल होत नाहीत, याबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे. जलकुंभ, पाणी साठवण टाक्या, जलवाहिन्या अशी कोणतीही कामे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडून ठेकेदाराकडून काम करून घेण्यासाठी कोणत्याही हालचाली करण्यात आल्या नाहीत. कार्य आदेश दिल्यापासून मुदत संपत आली असताना देखील जीवन प्राधिकरणाकडून ठेकेदारांचे लाड पुरवले जात आहे. ठेकेदाराला कामं पूर्ण करण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या हालचाली जीवन प्राधिकरणकडून नोटिसा बजावण्यात येत नसल्याने जलजीवन मिशन योजनेचे तीन तेरा वाजवण्यात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचा वाटा दिसून येत आहे. जीवन प्राधिकरणाचे कोणतेही अधिकारी उमरोली नळपाणी योजनेच्या संथगतीने सुरू असलेल्या कामाबद्दल प्रतिक्रिया दिली जात नसल्याने हे काम गौडबंगाल आहे, अशी प्रतिक्रिया रायगड भूषण किशोर गायकवाड यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.